हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट, सोपा, साधा असा रवा केक. नो मैदा, नो एग आणि नो मायक्रोवेव्ह. अगदी झटपट होणारा हा रवा केक. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. मी इथे एका कपाचं प्रमाण सेट करून घेतलं आहे. त्या कपाच्या मापाने मी इथे एक कप आणि पाव कप इतका रवा घेतलेला आहे आणि त्याच कपाच्या मापाने एक कपाला कमी इतकी साखर घेतलेली आहे आणि हे मिश्रण छान दळून घ्यायचं आहे आपल्याला. हा जाड रवा आहे, त्यामुळे आपण हे मिश्रण छान बारीक असं वाटून घेऊया. आता हे मिश्रण वाटल्यानंतर यामध्ये आपण त्याच कपाच्या मापाने अर्धा कप इतकं दही घेणार आहोत. दही लक्षात घ्या, आंबट नसायला हवं, कारण आंबट दह्याने आपल्या केकची टेस्ट बिघडू शकते. तितकंच म्हणजे अर्धा कप इतकं दूध आणि अर्धा कप इतकं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे बटरही घेऊ शकता. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकदा दळून घेऊया आणि याची छान पेस्ट तयार करून घेऊया. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. आपण ही एका भांड्यात काढून घेऊया. यात आपण ना बेकिंग पावडर ना बेकिंग सोडा याचा कशाचाही वापर न करता अगदी झटपट असा हा केक तयार करून घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता जे थोडंफार बॅटर शिल्लक राहतं आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यात आपण थोडंसं दूध म्हणजे अगदीच दोन ते तीन चमचे दूध घालून आपण ते भांडं स्वच्छ करून घेऊया आणि ते दूधही आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपल्याला अगदी जेमतेम असं साहित्य घालून अगदी परफेक्ट असा केक तयार करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण छान एकदा ढवळून घेऊया आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी दोन चिमूट इतकंच मीठ आपल्याला घालायचं आहे, त्यापेक्षा अधिक मीठ आपल्याला यात घालायचं नाहीये. आता साधारण चार ते पाच थेंब इतकं व्हॅनिला इसेन्स आपण यात घालणार आहोत आणि व्हॅनिला इसेन्स घातल्यानंतर एकदा हे मिश्रण आपण छान फेटून घेऊया. मिश्रण फेटताना नेहमी एकाच डायरेक्शनने हे मिश्रण आपल्याला फेटायचं आहे. कुठलीही जिन्नस घातल्यानंतर आपल्याला एकाच डायरेक्शनने हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आता आपण लगोलग एका साईडला एका केक टीनमध्ये तेलाने ते केक टीन ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यावर बटर पेपर टाकायचा आहे.
मी इथे तुपाने छान हा केक टीन ग्रीस करून घेतला आहे आणि केक बेक करण्यासाठीही प्रीहीट करून घेतलेलं आहे भांडं. आता यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी तुम्ही काहीही घालू शकता. मी यात टुटी फ्रुटी घातली आहे आणि आता लगेचच आपण यामध्ये इनो, प्लेन जो इनो असतो तो घातला आहे आणि अगदी दोन चमचे इतकं आपण सॉरी एक चमचा इतकं आपण पाणी घालून हा इनो ॲक्टिवेट करून घेणार आहोत. आणि फटाफट हे मिश्रण हलवून अजिबात वेळ न घालवता आपल्याला हे मिश्रण आपल्या केक टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि अगोदरच मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपण जे बेक करण्यासाठी भांडं प्रीहीट करून ठेवलं आहे त्यामध्ये फटाफट आपण हे केक टीन ठेवून देणार आहोत. त्यावर मी गार्निशसाठी आणखीन वरतून थोड्या टुटी फ्रुटी घातल्या आहेत. आता आपण फटाफट हे जे केक टीन आहे ते आपल्या भांड्यामध्ये ठेवून घेऊया. आणि माझं जे भांडं आहे ते थोडं पातळ बुडाचं असल्यामुळे मी खाली तवा ठेवून त्यावर हे भांडं ठेवलेलं आहे. आणि अजिबात म्हणजे एक तास अजिबात हे उघडायचं नाही, एक तास मंद आचेवरती छान होऊ द्यायचा आणि एक तासानंतर आपला केक अगदी परफेक्ट असा बेक होतो. आणि नंतर आपल्याला पूर्णपणे हा केक थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपण हा कडा मोकळा करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही जी सुरी आहे ती अगदी क्लीन अशी निघते आहे. एक तास अजिबात हे झाकण काढायचं नाही आणि आपला केक परफेक्ट असा तयार होतो. आता मी याच्या कडा सगळ्या मोकळ्या करून घेणार आहे आणि हा कट करून सर्व करणार आहोत. आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी. केक बनवण्यासाठी ना अंड्याची गरज आहे, ना मैदा, ना आणखीन दुसरं कुठलंही साहित्य गरजेचं नाही, ना बेकिंग पावडर, ना बेकिंग सोडा. अगदी झटपट तयार झालाय की नाही आणि खायलाही हा खरंच अप्रतिम लागतो. व्हिडिओ कसा वाटला आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवनवीन युनिक रेसिपी बघण्यासाठी पंचपक्वान्न ऑफिशियलला सपोर्ट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने कमी साहित्यात हा तयार झालेला आपला रवा केक कसा वाटला आहे हे मला नक्की कळवा आणि तुमच्या कुटुंबियांना आणखीन कुठल्या पद्धतीचा केक आवडतो हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आपण त्याही रेसिपी नक्की आपल्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करूया.
फारच कमी वेळात मला खूप छान प्रतिसाद मिळतो आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशीच साथ कायम असू द्या आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवत जा. अशाच पद्धतीने मी जास्तीत जास्त हेल्दी व्हिडिओज दाखवण्याचा प्रयत्न करत राहील. पण कधीतरी अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्या मुलांसाठी फार गरजेचे असतात. बाहेरनं कुठली तरी गोष्ट विकत आणण्यापेक्षा आईच्या हाताने बनवलेले हे वेगळे आणि नवनवीन पदार्थ खायला मुलांनाही आवडतात आणि आपलंही समाधान राहतं की मुलांना हेल्दी खायला मिळालं. तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया.